Yogesh Sagar ji.
अध्यक्ष महोदय, हे खरी गोष्ट आहे. मुंबई शहरामध्ये आणि खास करून उपनगरामध्ये ज्या टेनेंटेड बिल्डिंग्स आहेत, मुंबई शहरामध्ये तर टेनेंटेड बिल्डिंगचा वाली हा म्हाडा आहे. उपनगरामध्ये अध्यक्ष महोदय टेनेंटेड बिल्डिंगचा मालक किंवा वाली न त्याचा मालक आहे, न महापालिका आहे, न सरकार आहे. अध्यक्ष महोदय, हे जे म्हणाले अमीन पटेल, हे खरं आहे अध्यक्ष महोदय की महानगरपालिकेचे कायद्याचा वापर करून 354 आणि 489 याचा वापर करून अध्यक्ष महोदय त्या भाडोत्रींना बेघर करण्याचा हा मोठा डाव हा मुंबई शहरामध्ये चाललाय.
3 वाजता मी त्याच्यात असणार हिअरिंगवर.
ती तांत्रिक सल्लागार समिती बोगस आहे. मंत्री महोदय, मी जबाबदारीने सांगतोय, ही जी टेक्निकल ॲडवायझरी कमिटी आहे ही पूर्णपणे बोगस आहे. आपण मला एक केस द्या प्रायव्हेटली, कशी मॅनेज करायची ती मॅनेज करून आणून दाखवतो आपल्याला.
डीसीएम आलेला आहे,
जे कॅटेगरी पाहिजे ते कॅटेगरी करून दाखवतो.
इकडे नाही येत आहे.
अध्यक्ष महोदय, सरकारने या संदर्भामध्ये आपण लोकांचे वाली आहोत सरकार म्हणून, आपण त्या गोरगरिबांचे भाडोत्र्यांचे वाली आहोत. माझी अध्यक्ष महोदय सरकारला केवळ विचारणा आहे, टेक्निकल ॲडवायझरी कमिटी ही बरखास्त करून VJTI, IIT अशा आणि Sardar Patel institute of technology अशा तीन नामवंत संस्थेच्या अधिकाऱ्यांची समबरोबरी संख्या घेऊन आपण नवीन advisory committee, technical advisory committee स्थापन करा. त्याचात महापालिकेचा एकही अधिकारी घेऊ नका, एकही महापालिकेचा अधिकारी चीफ इंजिनियर डीपीला घेऊ नका, डेप्युटी चीफ इंजिनियरला घेऊ नका, डायरेक्टरला घेऊ नका. माझी विनंती अध्यक्ष महोदय आणि माझी सरकारला स्पष्ट मागणी आहे की आपण IIT, VJTI आणि सरदार पटेल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे समप्रमाण सभ्य घेऊन, टेक्निकल ॲडवायझर घेऊन नवीन टेक्निकल ॲडवायझरी कमिटी स्थापन करणार का, आणि करणार तर त्याला त्याचा कारभार कधीपासून सोपवणार?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य योगेश सागर साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे तो तपासून बघू, त्याच्यावर योग्य ती कारवाई करू. आणि सन्माननीय अस्लम शेख साहेबांनी मगाशी जे सांगितलं ते मुंबईतल्या C1 declare झालेल्या 210 इमारती आहेत आणि त्याचा पुन्हा एकदा ड्राईव्ह घेतला जाईल त्यांनी सांगितलेल्या पद्धतीनं, आणि C1 खऱ्याच आहेत का याचा IIT मार्फत देखील अहवाल मागवला जाईल.
बोला.
तपासून पाहिलं जाईल. C1 to C2 आणि C2 to C1 या टेक्निकल ॲडवायझर कमिटीने आतापर्यंत जवळजवळ 200चे वर असे निर्णय बदललेले आहेत, 200चे वर. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, जेव्हा मुंबईत इमारत कोसळते ना तेव्हा कोर्टमध्ये इंटरव्ह्यू करते आणि लोक कोर्टात जातात, त्यामुळे हे कमिटी घाबरते.
ठीक.
आणि नाही अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे अजून अध्यक्ष महोदय 20 मिनिटात तिसरा प्रश्न आहे, आपण पूर्ण तासभर तिसरा चौथा प्रश्न चालवतो. अध्यक्ष महोदय, मुंबईकरांचा जीवाचा प्रश्न आहे आणि मग कमीत कमी उपनगरातले जे भाडोत्री इमारती आहेत ना त्यांच्या अध्यक्ष महोदय लोक 10,000 पेक्षा जास्त कुटुंब बाहेर आहेत. अध्यक्ष महोदय, हे टेक्निकल ॲडवायझरी कमिटी सरकारला काय अडचण आहे?
टेक्निकल ॲडवायझर कमिटी म्युनिसिपालिटीच्या लोकांच्या मार्फत चालवायची, त्यांच्या आर्किटेक्ट आणि त्यांच्या इंजिनियरच्या मार्फत चालवायची. तुम्ही त्याच्या तज्ज्ञ संस्थांची लोकं घ्या ना, त्याला सरकारला अडचण काय आहे? IIT, VJTI आणि सरदार पटेल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, आपण अशा इंजिनिअरिंग कॉलेजच्या जे काही तज्ज्ञ लोक असतील त्याची कमिटीची स्थापना करणार का? सरकारला अडचण नसावी, सरकारला तर लोकांना सुरक्षित करायचं आहे. अध्यक्ष महोदय, एक प्रयोग करा, सायमल्टेनियसली दोघांना काम करू द्या, दोघांचे रिपोर्ट घ्या, आपण मदत करा.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, आपण मुंबईचे प्रतिनिधी आहात.
सन्मान्य मंत्री महोदय, सभागृहातील अनेक सदस्यांनी योगेश सागरजींनी जो मत मांडलेलं आहे की टेक्निकल ॲडवायझरी कमिटी ही खरं तर एक ॲपलेट बॉडीसारखं काम करत असते. खालच्या अधिकाऱ्यांनी जो निर्णय दिला असतो सी कॅटेगराईज करायचा, तो निर्णय योग्य आहे, जर डिस्प्यूट झालं तर तो निर्णय योग्य आहे की नाही हे ठरवण्याचं काम TACचं असतं. तर टेक्निकल ॲडवायझरी कमिटीमध्ये एक्सपर्ट्स, टेक्निकल एक्सपर्ट्स घेणं जास्त उचित राहील. त्यामुळे आणि you cannot be a जज इन your own cause हे आपल्या ज्युरिस्प्रुडन्समधलं कार्डिनल प्रिन्सिपल आहे. तेव्हा आपल्याला ह्याचा विचार करून या संदर्भातला निर्णय पुढच्या एक महिन्यात घेऊन सभागृहाला अवगत करायला लागेल.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपल्या निर्देशाप्रमाणे कार्यवाही केली जाईल, परंतु एक त्याच्यातली महत्त्वाची गोष्ट सांगतो की टेक्निकल ॲडवायझर कमिटी ही हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे स्थापन करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये ॲडिशनल जर कोण घ्यायचे असतील ते देखील सदस्य घेतले जातील.
हायकोर्टाने आपल्याला सांगितलंय कमिटी बनवायला, परंतु त्यात सुधार करण्यापासून काय अडचण येत नाही. बोला, तुम्ही दोन प्रश्नांमुळे बोललात, त्यांना संधी देऊया ना.
सन्मान्य नाही सन्मान्य अध्यक्ष नाही, सन्मान्य अध्यक्ष महोदय, मुंबईमधल्या मला वाटतं असा सगळे मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये ह्या बिल्डिंगचा प्रश्न आहे आणि आमच्याकडचे लोक भयभीत यासाठी होतात की C1 C2 मध्ये आले की त्यांच्या जीवाला धोका आहे आपल्याला माहिती आहे, पण लोकांची एक भूमिका असते की आम्ही बाहेर कशाला जावं. त्यामुळे लोक प्रयत्न करतात की कोर्टात जातात आणि कोर्टातून आपल्याला सुद्धा माहिती आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी स्टे आणतात आणि स्टे आणून मग ते बिल्डिंगमध्ये राहतात आणि दुर्दैवाने कधीतरी घटना होते आणि मग त्या ठिकाणी जो आहे तो आपल्याला माहिती आहे की लोकांचा दुर्घटनेमध्ये मृत्यू होतो. माझी आपल्याला एक विनंती आहे सन्मान्य मंत्री महोदय की याच्या बाबतीमध्ये आपण पूर्वीपासून विचार केला पाहिजे. ज्या वेळेला C2 मध्ये वगैरे येतात त्याच्या आधीच आपण कोणत्या बिल्डिंगला जे आहे तो माझा पहिला प्रश्न तोच आहे की आपण याचा सर्वे केलेला आहे, त्यामुळे आपण सुरुवातीपासूनच याच्यावरती प्रिकॉशन कसं घेता येईल यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे, असं माझं पहिली एक आपल्याला विनंती आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आम्ही बिल्डिंग रिपेअर करतो ज्या वेळेला येतात त्यावेळेला आपण एक चांगला सूचना त्यांना केली की IITच्या इंजिनियरांच्या माध्यमातून याचा एक सर्वे किंवा UDCTच्या माध्यमातून आपण त्याचा सर्वे करू शकता. पण त्याचबरोबर माझं आपल्याला एक विनंती आहे, या बिल्डिंग रिपेअर होतात 2 महिन्यामध्ये अध्यक्ष महोदय पुन्हा तशाच होतात. मग हे जे रिपेअरिंगला आपण एवढा कोटी कोटी रुपये खर्च करतो सन्मान्य मंत्री महोदय, महानगरपालिकेचे, मुंबई महानगरपालिकेचे, त्याचं पण सुद्धा ऑडिटिंग कोण करतात तर तीच अधिकारी करतात, तीच यंत्रणा करतात सन्मान्य अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे ते होणारं काम पण उत्कृष्ट दर्जाचं होतं. झाला नाही की लगेच तो पोपडा खाली पडतो सन्मान्य अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझं आपल्याला सांगणं आहे की त्याचं ऑडिटिंग असेल, म्हणजे तुम्ही जे स्क्रुटनी करताय ते स्क्रुटनी असेल, रिपेअरिंग केल्यानंतर त्याची पुन्हा तपासणी असेल, या सगळ्या गोष्टी आणि पूर्वनियोजित प्लॅन, म्हणजे समजा तुम्हाला माहिती आहे की कोणत्या कोणत्या कॅटेगरीमध्ये इमारती आहेत, पूर्वनियोजित त्यांचं डेव्हलपमेंट कसं केलं पाहिजे, आजूबाजूचे एरिया पकडून त्यांना शिफ्टिंग कसं केलं पाहिजे, असं धोरणात्मक येणाऱ्या काळामध्ये आपण सन्माननीय मंत्री महोदय या गोष्टीचा होलसोल विचार करणार आहात की नाही, हा माझा आपल्याला प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला, ही इमारत जी आहे याची देखभाल दुरुस्ती आणि दुरुस्ती करण्याचं जे काम केलं ते सोसायटी मार्फत झालेलं आहे. परंतु सन्माननीय सदस्य वर्षाताईंनी जो मुद्दा सांगितला की C3 असेल, C2B असेल, C1 असेल, ही कॅटेगराईज जी सिस्टीम आपण केलेली आहे त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी जे टेनंट आहेत किंवा तिथली लोक आहेत ते बाहेर यायला विरोध करतात आणि त्याच्यानंतर हे सगळे प्रसंग उभे राहतात. आणि म्हणून सन्मान्य सदस्यांनी जी विनंती केली आणि अध्यक्षांनी जे निर्देश दिलेले आहेत त्याच्यामध्ये टेक्निकल ॲडवायझर कमिटी जी आहे त्याच्यामध्ये सक्षम अजून जर तज्ज्ञ लोक आले हा प्रश्न उद्भवत नाही. आणि C1 कॅटेगरीच्या मुंबईतल्या ज्या बिल्डिंग आहेत त्या 210 आहेत आणि त्याच्यावर असलम शेख साहेबांनी, योगेश सागर साहेबांनी जी मागणी केलेली आहे की त्या C1 कशा झाल्या त्या देखील आपण तपासून बघणार आहोत. परंतु याची सुरुवात C1 लाच होण्याच्या अगोदर जर C3 पासून झाली तर त्या संदर्भातले निर्देश आणि सूचना दिल्या जातील.